ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे न्यूज हिंदू मुस्लिम सामाजिक ऐक्य काही काळापासून कमालीचे बदलले हिंदू मुस्लिम आम्ही सर्व एक आहोत असा संदेश तालीम तरुण मंडळाने दिला आहे खडकवासला गावातील मुस्लिम समाजास गणेश उत्सवानिमित्त आरतीसाठी निमंत्रित केले गेले सर्व सण मिळून एकत्रित साजरे केल्यास सर्वांचा आनंद द्विगुणित होतो अशी या मंडळाची धारणा आहे मंडळाचे अधारस्तंभ माजी सरपंच सौरभ मते आणि सदस्य यांनी हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेली ही प्रथा आजही जपली आहे यावेळी अनेक मुस्लिम बांधवांनी आरतीसाठी उपस्थित राहत मंडळाच्या सर्व सदस्यांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या नमस्कार सर्वप्रथम सर्वांना गणेश उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आमचं गेली तीस वर्ष लिंबाच्याकडून कि खडक वासल्यामध्ये मुस्लिम समाज आणि मराठी समाज त्यांची सर्वांचं हिंदू मुस्लिम भाईचारा या दृष्टीने गेली तीस वर्ष आलं की लिंबाय तालमी तरुणगंजाची आरती आमच्या मुस्लिम मस्जिद बिलाल मस्जिद मस्जिदच्या वतीने दरवर्षी करण्यात येईल या आरती करण्याचं उद्दिष्ट की समाजामध्ये ते कोणताही निर्माण न होता सर्वांमध्ये आमची एकी आहे हे दाखवण्याचा आम्ही कायम प्रयत्न करतो आणि आम्ही कायम एकत्र राहतो हिंदू मुस्लिम किंवा ईद असन किंवा आमचा खडकवासल्याचा उरूस असेल त्या दृष्ट्याही आमचे मुस्लिम बांधव सर्व आम्ही एकत्र येऊन खडगवासताचा उत्सव ईद हे सर्व आम्ही सण हे आम्ही सर्व बांधव एकत्र येऊन साजरा करतो आणि समाजाला किंवा आम्ही एका भागा याला एक मेसेज देतो की आम्ही जरी काही बाहेर काही असन तरी आम्ही खडक असल्यातील सर्व नागरिक किंवा आम्ही सर्व समाज एकत्र म्हणून एकत्र कुटुंब म्हणून आम्ही वावरत असतो सण साजरे करत असतो सर्वांनाही समाज बांधवांना सांगतो की गणेश उत्सव साजरा करण्याचं उद्दिष्टच होतं की सर्व समाजाने एकत्र येऊन गणेश उत्सव साजरा करायला पाहिजे पण आता काय झालंय एक ह्या मंडळाचा एक त्या समाजाचा असं करतात पण आता इथून पुढेही सर्वांनी एकत्र येऊन गणेश उत्सव साजरा करा सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन आपला गणेश उत्सव साजरा करा जेणेकरून आपली भारताची एकी किंवा आपण सर्व एकत्र आहेत असा मेसेज सर्वांना जायला पाहिजे नमस्कार वालेकुम माझं नाव तन्वीर शेख मी राहिला इथे खडक आहे आणि इथल्या बिलाल मस्जिद ट्रस्टचा मी सदस्य आहे गेली तीस वर्ष आमच्या लिंबाच्या तालीम लिंबाची तालीम तरुण श्रींच्या आरतीचा मान हा आमच्या अखिल खडकवासला मुस्लिम समाजाला देण्यात येत आहे ही परंपरा स्वर्गीय महेश भाऊ हे जेव्हा सरपंच होते आणि ज्या काळामध्ये हिंदू मुस्लिम दंगलींचा प्रभाव ह्या देशात या राज्यात होता त्यावेळेस ही प्रथा चालू करण्याचं धाडस त्यांनी या ठिकाणी केलं आणि अविरत ठेवण्याचं काम आजचे या मंडळाचे सदस्य आहेत आणि विशेषतः आमचे सरपंच सौरभ नाना मते यांनी अखंड ठेवलेली आहे फक्त गणेश गणेशोत्सवच नाही इतर सणांमध्ये पण खडक वासल्यामध्ये जे मुस्लिम समाज आहे त्यांना विशेष या ठिकाणी मान दिला जातो खडक इथे मुस्लिम बांधवांतर्फे त्या ठिकाणी प्रसाद घेऊन जाण्याची प्रथा ही पण फार जुनी आहे वाजत गाजत आम्ही प्रसाद घेऊन जात असतो भैरवनाथ मंदिरामध्ये आणि हाच हिंदू मुस्लिम एकोपा जपत गेली तीस वर्ष पूर्ण राज्यामध्ये पूर्ण देशामध्ये कुठेही दंगल घडली तरी तुम्हाला खडगला एकमेव असं गाव मिळेल जिथे मुस्लिमांच्या घराचं संरक्षण हे आमचे इथले हिंदू बंधू करत असतात त्यामुळे ही एकता हा हिंदू मुस्लिम मधली शांतता प्रेम ही अखंडित आहे आणि काही झालं तरी आम्ही सगळे या ठिकाणी आज गणेशोत्सवाच्या निमित्ताने मी ते ग्वाही देईन की ही अखंड ही हा प्रेम ही शांतता ही या ठिकाणी अखंड राहतो